चोवीस जून रोजी समाज माध्यमांवर एक व्हिडिओ व्हायरल झाला. छत्रपती संभाजीनगरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या उपकुलसचिव डॉक्टर hemlata thakre आपल्या डोक्यावर फाईल्स आणि इतर वस्तूंचं गाठोडं घेऊन एका दालनातून दुसऱ्या दालनात शिफ्ट करताना व्हिडिओ दिसत होत्या. वरिष्ठ पदावर असूनही त्या स्वतः आपल्या दालनातील वस्तू का शिफ्ट करतायत असा एक प्रश्न त्यावेळी उपस्थित केला गेला. त्यावर त्यांनी सांगितलंय की वरिष्ठांकडे वारंवार शिपायाची मागणी करूनही शिपाई न दिल्यामुळे स्वतः सामान शिफ्ट करण्याचा निर्णय घेतलाय. शिवाय त्यांनी कुलगुरू विजय फुलारी आणि कुलसचिव प्रशांत अमृतकरांवर छळाचे आरोपही केले. त्यानंतर प्रकरण शांत झाल्याचं दिसलं. पण नऊ जुलैच्या संध्याकाळी एक बातमी आली की उपकुलसचिव डॉक्टर हेमलता ठाकरेंनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. पण त्यांच्यासोबत काय घडलं, त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न का केला, सुसाईड नोटमध्ये त्यांनी कुलगुरू आणि कुलसचिवांवर काय आरोप केलेत, चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर उपकुलसचिव हेमलता ठाकरेंसोबत काल काय घडलं हे जाणून घेऊयात. बुधवारी संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास त्या विद्यापीठातून घरी आल्या होत्या. घरी आल्यानंतर त्या सहसा झोपत नाहीत, पण काल त्यांनी कुटुंबियांना आपण झोपायला चाललो असं असल्याचं सांगितलं आणि त्या आपल्या बेडरूममध्ये गेल्या. तिथं त्यांनी एक चिठ्ठी लिहून आपल्या उशाखाली ठेवली आणि अतिरिक्त प्रमाणात झोपेच्या गोळ्या खाऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पुढे जवळपास संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास चहाची वेळ झाली होती. हेमलता ठाकरेंचा मुलगा व्यंकटेशच्या मनात प्रश्न होता की आपली आई विद्यापीठातून घरी आल्यावर झोपत नाही, पण आज इतका वेळ कशी झोपली? त्यामुळे तो आईला उठवण्यासाठी बेडरूममध्ये गेला. त्याने आपल्या आईला आवाज दिला, पण त्यांनी काही प्रतिसाद दिला नाही. पुढे व्यंकटेशच्या लक्षात आलं की आई या बेशुद्ध पडल्यात. त्यानंतर त्याने तातडीने रुग्णवाहिका बोलावून घेतली आणि हेमलता ठाकरेंना समर्थनगरमधील खासगी रुग्णालय साई न्यूरोलॉजी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. व्यंकटेशला हेमलता ठाकरेंच्या उशाखाली सुसाईड नोट सुद्धा सापडली. त्याने माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटलंय की माझ्या आईकडं झोपेच्या गोळ्या होत्या आणि तिने त्या सर्व गोळ्या खाल्ल्या. तिच्याजवळ चिठ्ठी देखील सापडली असून या दोन अधिकाऱ्यांची नावं आहेत, त्यांच्यामुळे माझ्या आईनं आयुष्य संपवण्याचा प्रयत्न केला असा आरोप व्यंकटेशने केलाय. पण हेमलता ठाकरेंनी सुसाईड नोटमध्ये काय लिहिलं होतं ते पाहूयात. आई, अमित, कल्पना आणि श्री, तुम्ही सर्व मला माफ कराल अशी आशा करते, कारण मी जगाचा निरोप घेतेय. मला जगायचा खूप कंटाळा आलाय. औरंगाबादमध्ये आल्यापासून जगताना, संसार करताना आणि ऑफिसची कामं करताना खूप धावपळ झाली. संसार करताना जितका त्रास झाला नाही तितका त्रास मला माझ्या ऑफिसमुळे झाला. ऑफिसमधील सहकारी मला खूप त्रास देतात. त्यांच्या सततच्या त्रासामुळं माझी जगण्याची इच्छा संपली आहे, असा आरोप हेमलता ठाकरेंनी केलाय.
पुढे त्या लिहितात की आता तर ऑफिसमधले विजय फुलारी हे दुसऱ्या विद्यापीठातले एक सर आहेत, ते कुलगुरू म्हणून आमच्या विद्यापीठात आलेत. फुलारी सर आणि आमच्या विद्यापीठातले प्राध्यापक प्रशांत अमृतकर या दोघांनी मिळून मला गेल्या काही महिन्यांपासून खूप त्रास दिलाय. आई आणि बाबा, तुम्ही मला सतत सांगत होतात की सत्य वागायचं आणि बोलायचं, कुणी कितीही त्रास दिला तरी तो सहन करायचा, आपल्यामुळं कुणाला त्रास होईल असं कधीही वागायचं नाही. तुम्ही दिलेल्या संस्कारांमुळं मी नेहमीच चांगली वागले, पण तुमच्या या संस्कारामुळेच माझे हात बांधले होते. पण या दोन्ही अधिकाऱ्यांनी मिळून माझ्यावर ऑफिसचे साहित्य चोरल्याचा आळ घेतला. त्यांनी माझ्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार केली. हे सर्व प्रकरण माझ्या मनाला खूपच लागलं. माझ्यावर आळ घेऊन मी जगू शकत नाही. आई, माझ्यानंतर माझ्या श्रीची तू काळजी घेशील. तू जिवंत असेपर्यंत त्याला तुझ्याजवळ ठेव. तू असं केलं तर मला बरं वाटेल. त्याला माझी उणीव भासू देऊ नकोस, असं त्यांनी आपल्या चिठ्ठीत लिहिलंय. उपकुलसचिव डॉक्टर hemlata thakre यांनी चिठ्ठीत आरोप केलेले डॉक्टर विजय फुलारी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू आहेत, तर डॉक्टर प्रशांत अमृतकर हे कुलसचिव आहेत. यापूर्वी चोवीस जून रोजी जेव्हा डॉक्टर हेमलता ठाकरेंचा स्वतः दालनातील वस्तू शिफ्ट करण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यावेळी त्यांनी माध्यमांसमोर आपली व्यथा मांडल्या होत्या. त्यांनी तेव्हा सुद्धा कुलगुरू आणि कुलसचिवांवर गंभीर आरोप लावले होते. त्यांनी केलेल्या आरोपांनुसार प्रशासनाने त्यांची बदली परीक्षा विभागातून मुख्य कार्यालयाकडे केली. त्यानुसार त्यांना आपलं परीक्षा विभागातील दालन सोडणं अनिवार्य होतं, पण त्यांच्या कामकाजाच्या फाईल्स आणि इतर वस्तू मुख्य कार्यालयाच्या दालनात शिफ्ट करण्यासाठी त्यांच्याकडे शिपाई नव्हता. त्यांनी सहा महिन्यांपूर्वीच महिलांच्या अडचणींमुळे आपल्या दालनात महिला शिपायाची मागणी केली होती, पण त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. तसंच त्यांच्या दालनात शिपाई सुद्धा देण्यात आला नव्हता. त्यामुळे त्या आपले कार्यालयीन कामं स्वतःच करायच्या. दालनाची साफसफाई आणि कार्यालयीन कागदपत्रे घेऊन जाणं ही कामं त्या स्वतः करत होत्या, अशी माहिती त्यांनी दिली होती. तसंच मी आदिवासी आहे आणि मी पुढे जाताना पाहवत नाहीये, त्यामुळे ते माझा छळ करतायत, त्यांची माझ्यावर वाईट नजर आहे, असाही आरोप त्यांनी केला होता. आता डॉक्टर हेमलता ठाकरेंनी काही महिन्यांपूर्वी बेगमपुरा पोलीस स्थानकात कुलगुरू विजय फुलारी आणि कुलसचिव प्रशांत अमृतकरांविरोधात तक्रारही दिली होती, पण त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नसल्यामुळे पंचवीस मे रोजी डॉक्टर ठाकरेंनी थेटपणे सहाय्यक पोलीस आयुक्तांना पत्र पाठवत तक्रार केली होती. पत्रात त्यांनी कुलगुरू आणि कुलसचिवांवर काही गंभीर आरोप केले होते. त्यांनी लिहिलंय की मी फक्त आदिवासी महिला, त्यातही एक घटस्फोटित आणि एकल माता असल्याने कुलसचिव प्रशांत अमृतकर, कुलगुरू डॉक्टर विजय फुलारेंनी माझ्यावर वाईट उद्देशाने नजर ठेवली. माझे विचार, आचार, राहणीमान, सन्मान, माझे झालेले उच्च शिक्षण, जगण्याची उच्च पद्धत आणि उच्च दर्जाचे वेतन त्यांना सहन होत नाहीये. त्यांनी माझी दिशाभूल करून माझ्या संमतीशिवाय माझ्या दालनात सीसीटीव्ही लावून मी कशी बसते, कशी उठते, कोणाशी बोलते, किती वेळ बोलते, काय बोलते यावर नजर ठेवली आणि ते सर्व चित्र संग्रहित केले.
आणि कुलगुरूंना भेटण्यासाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांना ते दाखवले, असा आरोप हेमलता ठाकरेंनी केला होता. तसंच पुढे त्यांनी लिहिलंय की महिलांच्या अडचणीच्या दिवसात मला दहा ते बारा दिवस त्रास होतो. माझ्या दालनात बसवण्यात आलेल्या सीसीटीव्हीमुळे हे सर्व चित्र रेकॉर्ड करण्यात आले. जेव्हा याबद्दल मी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारे यांना सांगितलं तेव्हा ते म्हणाले की तुम्ही जगावेगळे आहात का? चुपचाप माझ्या आदेशाचं पालन करा, अन्यथा शिस्तभंगाची कारवाई करेल, अशी धमकी कुलगुरूंकडून मिळाल्याचा आरोप हेमलता ठाकरेंनी पोलीस आयुक्तांना पाठवण्यात आलेल्या पत्रात केलाय. पण त्यांच्या या पत्रावर का कारवाई झाली नाही याबद्दल कुठलीही अधिकृत माहिती नाहीये. दरम्यान दुसऱ्या बाजूला पाहिलं तर पत्राच्या अवघ्या महिन्याभरानेच त्यांचा वस्तू शिफ्ट करण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. तर काही माध्यमांनी आणि स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सिटी चौक पोलीस स्थानकात डॉक्टर हेमलता ठाकरेंवर चोरी संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यामुळे त्या नैराश्यात होत्या आणि त्यातून त्यांनी झोपेच्या गोळ्या खात आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार बेगमपुरा पोलीस स्थानकातील पोलिसांनी घटनास्थळी काही माहिती गोळा करण्याचं काम केलंय. तसंच डॉक्टर हेमलता ठाकरेंसोबत सुद्धा संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण त्या ॲडमिट असलेल्या रुग्णालयातील डॉक्टरांनी पोलिसांना त्यांच्याशी संवाद साधण्याची परवानगी दिली नाही. डॉक्टर हेमलता ठाकरेंची प्रकृती अद्यापही गंभीर असून त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. तसंच त्यांच्यासाठी पुढचे अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे असणार आहे, अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे. पण या प्रकरणी अद्याप कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आला नाहीये. आता या प्रकरणात पुढं काय होतं हे आम्ही तुम्हाला वेळोवेळी कळवत राहू. तोपर्यंत तुम्हाला डॉक्टर ठाकरेंच्या आरोपांवर काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.